आपण पाहतात Adarsh Bharat 24 news. Nagpur जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात मंगळवार 18 जुलैला दुपारी 2 वाजताच्या सुमारास शेतात जेवण करत असताना दोन महिला शेतमजुरांच्या अंगावर वीज पडून मृत्यू झाला, तर 5 महिला गंभीररित्या जखमी झाल्या. ही घटना शुक्रवारी शीतलवाडी चारगाव रस्त्यावर सोनेघाट शिवारात घडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. रामटेक तालुक्याअंतर्गत मौजा सोनेघाट येथील शेतकरी रमेश जगन्नाथ रहाटे यांच्या शेतामध्ये 25 महिला शेतीचे काम करीत होत्या. दुपारी 2 वाजताच्या दरम्यान सर्व महिला जेवण करण्याकरता बसल्या असताना अचानक त्यांच्या अंगावर वीज पडल्याने मंगलाबाई जीवन मोटघरे वय 40 वर्षे, राहणार शीतलवाडी परसोडा तालुका रामटेक, तसेच वर्षा देवचंद हिंगे वय 33 वर्षे, राहणार भोजापूर तालुका रामटेक यांच्या जागीच मृत्यू झाला, तर 5 महिला गंभीररित्या जखमी झाल्या. गंभीर महिलांमध्ये जयश्री आकाश जवादे वय 30 वर्षे, राहणार रामेश्वर वार्ड रामटेक, रंजू राजू आष्टनकर वय 38 वर्षे, राहणार रामेश्वर वार्ड रामटेक, प्रमिला वासुदेव आष्टनकर वय 49 वर्षे, राहणार भोजापूर तालुका रामटेक, वनिता गजानन नागरीकर वय 55 वर्षे, राहणार रामेश्वर वार्ड रामटेक, कमलाबाई कवडू वर्गणे वय 60 वर्षे या सर्वांना उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे भरती करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. Adarsh Bharat 24 न्यूजकरिता किशोर गणवीर, नागपूर.
आज सोनेघाट तालुका रामटेक येथील शेत सर्वे नंबर 179/4 मध्ये शेतात काम करत असताना तिथं जवळपास 25 महिला होत्या, परंतु तिथं अचानक वीज पडल्यामुळं दोन महिला ज्या आहेत त्या शेतात काम करत असताना त्या जागीच मृत्युमुखी पडल्या आणि 5 महिला ज्या आहेत त्या जखमी झालेल्या आहेत. त्यांना आता आपल्या त्यांचे उपचार जे आहेत उपजिल्हा रुग्णालयात सुरू आहेत आणि त्या आउट ऑफ डेंजर आहेत. तर या संदर्भात ज्या दोन महिला आहेत त्यांचा PM लवकरच होईल आणि त्याच अनुषंगाने जी शासनाची जी मदत आहे ती PM झाल्या झाल्या उद्यापर्यंत त्यांचे जे घरचे जे आहेत त्यांना त्यांच्या वारसांना लगेच शासनाची जी मदत आहे ती आम्ही उद्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.